नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव doctor Dhananjay Madke, DM Career Counselling Institute, Chhatrapati Sambhajinagar. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टोटल MBBSचे सीट्स महाराष्ट्रामध्ये किती आहे, गव्हर्नमेंटचे, प्रायव्हेटचे आणि डीमचे, हे तुम्हाला सांगणार आहे. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले गव्हर्नमेंटचे 31 कॉलेज आहे, त्याच्यामध्ये सीट्स 4154. त्यानंतर प्रायव्हेटचे 22 कॉलेज आहे, त्यामध्ये सीट्स 3170. डीम युनिव्हर्सिटीमध्ये 12 कॉलेजेस आहे, त्याचे सीट्स आहे 2250. तर असे टोटल सहसा 9574 MBBSचे सीट्स होते. तर त्याच्यामध्ये अजून आपल्याला 10 MBBS college वाढणार आहे, प्रायव्हेट प्लस गव्हर्नमेंट. साहजिक एक 1000 ते 1200 सीट्स वाढणार आहे. तर टोटल एखादा राऊंड आपण धरला नंबर तर 11,000 सीट्स या महाराष्ट्रामध्ये होणार आहे. तर त्याचा आपल्याला आपल्या SML rank म्हणा किंवा ऑल इंडिया रँकवरून कळेलच की आपल्याला ॲडमिशन भेटेल की नाही. ठीक आहे. तर ऑल इंडिया रँक येण्यासाठी थांबावं लागेल आपल्याला रिझल्ट येऊस तर. आणि SMLसुद्धा आपण जेव्हा CET सेलवर रजिस्टर करू तेव्हा येईल. तर टोटल सहसा ॲनालिसिस बघता आपल्याला SML जो आहे आपला स्टेट मेरिट लिस्टमध्ये आपला रँक किती आहे, त्याच्यामध्ये पण स्टेटचे काही जण ऑल इंडियाला जातात. तर स्टेटमध्ये आपला रँक जर 10,000च्या आत असेल तर आपण एक सेफ स्कोअर धरू शकतो गव्हर्नमेंट MBBS किंवा प्रायव्हेट MBBS. Total कुठं पण महाराष्ट्रामध्ये MBBS करायचं असेल तर 10,000च्या आत रँक जर असेल आपला तर आपला एक सेफ स्कोअर आहे असं समजा. ठीक आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.